नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला असेल किंवा जागा वगैरे सुटलेल्या आहेत, सो ज्यांनी अर्ज केला नसेल तर करून घ्या. एक चांगल्या पद्धतीच्या जागा त्या ठिकाणी आहेत. जे काही महसूल विभाग आहेत त्या विभागानुसार जवळपास बघितलं तर 900+ जागा त्या ठिकाणी आहेत. सो अर्ज वगैरे करून घ्या. ITIवाल्यांसाठी सुद्धा संधी आहे किंवा ज्यांनी सिव्हिलमधून डिप्लोमा वगैरे कंप्लीट केला असेल, सो त्यांच्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे. सो अप्लाय करू शकता. सो आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्हाला त्या पदासाठी आवश्यक असलेले प्रश्न वगैरे कशा पद्धतीचे विचारले जातील. सो त्याच बेसिसवर आधारित या ठिकाणी आपण या विभागाशी निगडीत किंवा याला आवश्यक असलेले जे काही प्रश्नांचा दर्जा वगैरे कशा पद्धतीचा असेल आजच्या या व्हिडिओतून आपण कव्हर करणार आहोत. सो हा आपला भाग पहिला आहे, त्यामुळे नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. आणि परत परत सांगतोय, ही परीक्षा क्रॅक करण्यासाठी जो काही प्रश्नांचा दर्जा लेवल वगैरे आहे, सो त्यावर आधारित आमच्या टीमनं स्टडी मटेरियल किंवा MCQ स्वरूपात सराव प्रश्नपत्रिका आहेत. सो कॉन्टॅक्ट करून द्या, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील, बट ते पेड आहेत हेही सांगतो. चला असो, आता पाहूयात पहिला प्रश्न काय दिले की महाराष्ट्रातील जी काही जमीन मोजणी व नोंदीचे काम कोणत्या गव्हर्नरच्या काळात सुरू झालं? तर स्पेशली हे जे तुमचं काम आहे ते स्पेशली तुमचं महसूल विभाग म्हणजेच लँड रेकॉर्ड संदर्भात आहे. त्यामुळं तर हे जे आहे ते स्पेशली माउंट स्टुअर्ट ॲलिफिस्टन किंवा ॲलिफस्टन यांच्या काळात जे आहे ते चालू झाली. हे जवळपास बघितलं तर 1829 ते जवळपास 1927च्या कालामध्ये चालू या ठिकाणी झालेलं आहे. ओके, त्यानंतर यांचा कालावधी आहे बरं. त्यानंतर परत इथूनच जे आहे ते महाराष्ट्राच्या सर्वेक्षणाची आणि नोंदणीची वगैरे सुरुवात झाली, हे थोडं लक्षात ठेवा. बाकी हे जे डलहौसी आहेत तर यांनी काय केलं किंवा हे जे आहे ते 1853 रेल्वे लक्षात ठेवा. हां, हे विश्लेषणसुद्धा सांगतोय, तेही लक्षात ठेवा. त्यानंतर परत त्यांनी 1854मध्ये पोस्टल सेवासुद्धा सुरू केली, लक्षात ठेवा. ओके, हां, त्यानंतर लिटन संदर्भात जर सांगायला गेलं तर जवळपास एक 1876 ते 80च्या दरम्यान जो काही दुष्काळ वगैरे पडला त्याच्या काळात हे होते. त्यानंतर कर्जन यांनी काय केलं 1905मध्ये एक बंगालची फाळणी, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर परत पुढं काय दिलं की महाराष्ट्र भूमी अभिलेख स्थापना कधी झाली किंवा भूमी अभिलेख विभागाची स्थापना वगैरे स्वतंत्र म्हणतोय, लक्षात ठेवा. आता काहींना वाटेल की 1901ला हा स्वतंत्र विभाग नव्हता, लक्षात ठेवा. स्वतंत्रपणे अस्तित्वात आला म्हणजे हे 1904मध्ये. ओके, लक्षात ठेवा, हे स्वतंत्र स्वरूपामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला हा विभाग आहे.
त्यानंतर परत पुढे बघा, परत काय दिले की महाराष्ट्रात जी काही पहिली मोजणी आहे ती कधी सुरू झाली? तर स्पेशली लक्षात ठेवा, ही जी मोजणी आहे ती 1824च्या या वर्षी जे आहे ते जमिनीची मोजणी वगैरे सुरू झालेली आहे. सो नोट डाऊन करून घ्या. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर हे ब्रिटिशांचं कालावधी वगैरे होतं आणि यांनी जे आहे ते पहिली मोजणी वगैरे सुरुवात केली. त्यानंतर परत बघितलं, आता हे काही इसवी सन आहेत, लक्षात ठेवा, याच्यामध्ये पेशवाईचा अंत त्या ठिकाणी झाला आहे. ओके, त्यासोबत परत जर पुढं बघितलं तर याच्यामध्ये कुठं 1830मध्ये याच्यामध्ये काहीतरी सुधारणा वगैरे झाली. आणि राहिला प्रश्न 1847, याच्यामध्ये सुद्धा थोडंफार या नकाशांमध्ये सुधारणा त्या ठिकाणी झालेली आहे. ओके, त्यानंतर सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर याचं जे उत्तर आहे ते खान अब्दुल गफ्फार खान यांना जे आहे ते सरहद गांधी या नावानं ओळखलं जातं किंवा यांना एक फ्रंटियर गांधी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. ओके, फ्रंटियर, ओके, नोट डाऊन करून घ्या. आणि त्यासोबत परत बघितलं तर यांनी एक प्रसिद्ध समाजातील नेते वगैरे होते. त्यानंतर परत जर बघितलं पुढं याच्यामध्ये आगा खान जे आहेत ते यांचं जर स्पेशलायझेशन केलं तर हे मुस्लिम समाजाचे एक धार्मिक नेते वगैरे होते. महात्मा गांधी यांच्याबद्दल खूप सारी माहिती आहे. स्पेशली म्हणजे काय, एक राष्ट्रपिता लक्षात ठेवा. परत त्यांची वेगवेगळी कार्य आहेत, त्यांची आंदोलने आहेत, ते सगळं तुम्ही काढून घ्या. त्यानंतर मोहम्मद अली जिना यांना जे आहे ते पाकिस्तानचे संस्थापक म्हणतात. लक्षात ठेवा, पाकिस्तानचे संस्थापक किंवा निर्माते या नावाने त्यांना ओळखलं जातं. त्यानंतर डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा जो काही ग्रंथ आहे तो कोणत्या तुरुंगात लिहिला गेला? ॲज it is, या ठिकाणी अहमदनगर म्हणा किंवा याचं जे नवीन नाव आहे ते कमेंटमध्ये कळून द्या. थोडंफार तुम्हाला मी काही ना काही अपडेट तुम्हाला किंवा कमेंटसाठी सांगणार आहे, सो ते करून देत जा, सोपे सोपे असतील, सो काळजी नका करू. त्यानंतर हे डिस्कवरी ऑफ इंडिया कोणाचा आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा हा ग्रंथ आहे, महत्त्वाचा ग्रंथ आहे. जवळपास कधी लिहिला त्यांनी? 1944मध्ये. हे सगळं नोट डाऊन करून घ्या, फार महत्त्वाचे आहेत. त्यानंतर अशाच पद्धतीचे परत परत सांगतोय, सराव प्रश्नपत्रिका घ्या. जीकेचा फार मोठा भाग आहे, त्यामुळे जीकेचा एक वेगळा ठोकळा बनवलेला आहे, तो ज्यांना कोणाला हवा असेल कॉन्टॅक्ट करून द्या. त्यानंतर परत काय दिले की भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा इंग्रजांनी कधी मंजूर केला? तर 18 जुलै 1947मध्ये जे आहे ते या इंग्रजांनी मंजूर केलेलं आहे. त्यानंतर परत जर बघितलं तर हे जे ब्रिटिश संसदनं वगैरे पारित केलं आहे. ओके, त्यानंतर 15 ऑगस्टला तर सर्वांना माहिती असेल भारत स्वतंत्र झाला. ओके, स्वातंत्र्य दिन मग आपण त्या दिवशी साजरा करतो. हां, त्यानंतर परत जर बघितलं हे 14 ऑगस्ट पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस आहे, लक्षात ठेवा. हां, थोडंफार जे काही आपल्याला संलग्नित जे लागून आहेत सीमेवर त्यांचीसुद्धा माहिती वगैरे काढा. हां, परत पुढं काय दिले, हां, गणित बुद्धिमत्तेचा एखादा प्रश्न आहे, सो असू द्या. आता इथं जर बघितलं तर याच्यामध्ये बघा इथं काय दिले 24 आणि 54, 24 गुणिले 2 केलात तर 48 येतं, 48मध्ये प्लस 6 जर केलात तर त्या ठिकाणी काय 54 वगैरे येतं. किंवा याचा जर लॉजिक बघितलात तर गणित आणि बुद्धिमत्ता दिलं इथं, तर काय करा हे सेक्शन आपण काय करूयात पुढच्या सिरीजमध्ये कंटिन्यू करूयात. आजच्या सेक्शनमध्ये फक्त GKचे प्रश्न पाहणार होतो, इथून पडले असू द्या, नो प्रॉब्लेम, ते पुढं पाहूयात, अथवा जर येत असतील तर कमेंट करून द्या, असं काही विषय नाही. हां, असो. परत बघा, हां, परत पुढं काय दिले की सरळ हा सुद्धा GKचा झाला, हा घ्या. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? महाराष्ट्रातला जो काही GKचा भाग आहे तो कव्हर करा, जेवढं जास्त होईल तेवढं फोकस देऊन. ओके, तर हा जो आहे तो सर्वात पहिलं विजेते पद वगैरे मिळवणारे विनोबा भावे यांना हा मिळाला. जवळपास हे जे आहे ते भूदान चळवळीचे जनक आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतोय शेती संदर्भात, चळवळी संदर्भात जेवढे जास्त होईल तेवढे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी कव्हर करा. हे जे आहे ते 1958मध्ये त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर बाकी जर पाहिलं तर धोंडो केशव कर्वे यांनी काय केलं तर स्पेशली एक 1958मध्ये एक स्त्री शिक्षणासाठी त्यांनी चळवळ सुरू केली किंवा एक महाविद्यालय वगैरे चालू केलं. त्यानंतर ग वा मावळणकर हे जे आहे ते पहिले लोकसभा अध्यक्ष होते, लक्षात ठेवा, पहिले लोकसभा अध्यक्ष. त्यानंतर किरण बेदी या ज्या आहेत त्या पहिल्या महिला पोलीस अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे 1994मध्ये. त्यानंतर पानिपतच्या तिसऱ्या लढाईत कोणाचा पराभव वगैरे झाला किंवा मराठ्यांचा पराभव कोणी केला, तर पानिपतची जी लढाई आहे ती अहमद शाह अब्दाली आणि जो मराठे होते त्यांच्यामध्ये झालेली आहे. त्यानंतर ही जी लढाई आहे 14 जानेवारी जवळपास कधी 1761मध्ये लढली गेली, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर परत बाकी हे जे नादिर शहा वगैरे आहे यानं काय केलं 1739मध्ये एक दिल्लीवर वगैरे आक्रमण केलं. त्यानंतर मोहम्मद शाह हा मुघल सम्राट वगैरे होता आणि त्यानंतर सादत खान हा जर बघितलं तर अवध नवाब वगैरे होता तो. त्यानंतर 1857मध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या केली, तर यांनी जे आहे ते स्पेशली करून कोणाची केली, चाफेकर बंधू जेव्हा जेव्हा येतात तेव्हा लक्षात ठेवा जॉन सॉन्डर्स जे आहेत ते भगतसिंगांनी केली, राजगुरू यांनी केलेलं आहे आणि जनरल रॅडची जी हत्या वगैरे आहे ते यांनी केलेली आहे दोघांनी. त्यानंतर जनरल डायर हे जे आहे ते उधम सिंगांनी केलेलं आहे यांची हत्या. ओके, हां, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सत्यार्थ प्रकाश नावाचा जो काही ग्रंथ आहे तो कोणी लिहिला? तर हा जो आहे तो कोणाचा ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश म्हटलंय, तर लक्षात ठेवा. हां, याच्यामध्ये जर बघितलं तर स्वामी दयानंद सरस्वती यांचं सत्यार्थ प्रकाश ना, हो. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख यांना जे आहे ते लोकहितवादी या नावानं ओळखलं जातं. त्यानंतर परत बघितलं तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केले की आर्य समाजाची स्थापनासुद्धा केली बरं, लक्षात ठेवा. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनीसुद्धा खूप सारी ग्रंथ लिहिलीत, त्याच्यामध्ये गुलामगिरी येतं, शेतकऱ्याचा आसूड येतं, म्हणजेच बरीच अशी कार्य वगैरे त्यांची आहेत. त्यानंतर परत जे स्वामी विवेकानंद आहे यांनी काय केलं, खूप महत्त्वाचं एक जे रामकृष्ण मिशन वगैरे आहे ना त्यांनी स्थापन केलेलं आहे, हे थोडं लक्षात ठेवा. त्यानंतर मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? तर हे जे आहे ते विष्णुशास्त्री चिपळूणकरांना हे संबोधलं जातं. बाकी जे आहे ते यांची वेगवेगळी साहित्य वगैरे मराठीमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यासोबत जर बघितलं तर मराठी भाषेचे पाणिनी, शिवाजी हे वेगवेगळे आहेत. सो जेवढं जास्त होईल तेवढं लक्षात ठेवा. तर्खडकर जे आहे ते यांना पाणिनी या नावानं संबोधलं जातं. बाकी विवा शिरवाडकर यांचं नाव कुसुमाग्रज टोपण नाव आहे, लक्षात ठेवा. त्यांनीसुद्धा वेगवेगळी नाटके, त्यासोबत वेगवेगळी त्यांची काव्य वगैरे आहेत. बाकीचा शेवटचा प्रश्न आहे, कमेंटद्वारे कळून द्या. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. येणाऱ्या सर्व ज्या काही स्टडी मटेरियल वगैरे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. सो काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करा. बाकी भेटेन अशाच भागासोबत. धन्यवाद. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.